हा माझा लास्ट व्हिडिओ आहे. मी आजपासनं व्हिडिओ अपलोड वगैरे करणार नाही. तिचे आणि माझे भांडणं झाले, ती माझं नाव घेती उगाच उगाच बिना कामाचं मला ती जगणं माझं मुश्किल केल्यासारखं करून टाकलं आहे तिने. बिना कामाचं काही त्याला कारण नाही, काही नाही. तर मी आजपासनं व्हिडिओ ब करणंच सोडून देते. ती व्हिडिओ बनवती ना तर ठीक आहे, तू तुझ्या परीने योग्य आहे ना तर तू बनव व्हिडिओ. मी आजपासनं व्हिडिओ वगैरे बनवणार नाही, मला काही गरज नाही व्हिडिओ बनवायची. तू तुझं व्हिडिओ बनव. तुला आ- दुसऱ्यांच्या नावाची बदनामी करायला, दुसऱ्यांना बिनकामाचा आळ घालायला तुला आवडतं ना तर ठीक आहे, तू तुझे व्हिडिओ बनव, व्हिडिओ पोस्ट वगैरे करत जा. मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. तुला माझ्याशी प्रॉब्लेम आहे ना, तू बिनकामाचं माझं नाव बदनाम करते, बिनकामाचं माझ्या नावाचा तमाशा करते. जशा तुझं म्हणजे कसं आहे ना, तू तुझं व्हिडिओ बनव ना गं, तू माझ्या नावाचा तमाशा करून माझं नाव बदनाम का करते? जर मीच तुला म्हटलं की तू माझ्या नवऱ्याला चाडं सांगितलं, माझ्या नवऱ्याला दारू प्यायला पैसे दिले, तुझ्यावर तुला काय वाटेल? अगं तू दुसरीकडनं विचार कर, स्वतः जर आपला विचार करून बघ ना की बाबा आपल्याला ही जर अशी बोलली तर काय वाटन, की काय काय पुढं घडन, काय नाही, त्रास काय होईल. बिनकामाचा आळ घात कोणावर आळ जर खोटा आरोप जर केला तर काय प्रॉब्लेम होईल ह्याचा विचार कर ना तू. तुलाच का सोडली आहे, तू का तुझंच खरं करती, दुसऱ्याला येड्यात काढती? अगं मी मोठी जरा सरलं भान ठेव ना, कसं बोलती कसं नाही. जाऊन दे म्हणते, जाऊन दे म्हणते, बिना कामाचं कळ काढते आणि परत म्हणते की मी इथं आले मम्मीकडे, हिला देखवत नाही, इथं येऊन चाड्या करते, इथं येऊन अशी करते तशी करते. तू इथं येते, तू कळ काढते का नाही? तुझी चुकी सांग, तू मान्य करते का? दुसऱ्याला का दोषी ठरवती? आ माझ्या नावाचं का तमाशा करते तू? तुला काय घेणं देणं पडलेलं आहे? मी काय का करा ना, तुझ्या नवऱ्याला काय बोलले का मी? तुझ्या नवऱ्याला काय बोलते का? तुझे व्हिडिओ पोस्ट करते का? तुझ्या नावाचं काय बोलते का? तू माझं नुसतं तमाशाच करायला लागली आहे. आ तुझं तरी मन शांत होईल ना मी व्हिडिओ बंद केल्यावर. तर मी आजपासून व्हिडिओ वगैरे अपलोड करत नाही, कारण तू तुझंच कर मनाचं खरं, मी तुझ्यामध्ये पडत नाही, मला त्याच्याशी काहीही करायचं नाही आहे. तू तुझंच चालून दे, तू तुझ्या मनासारखंच कर, तुझ्या मनासारखंच वाग, ठीक आहे. मी नालायक, तू शहाणी सुरती, एकदम चांगली बाई. जाऊन दे म्हणते, नको नादी लागायला, जाऊन दे, लहान नको. पण तू लहान म्हणून माझ्या डोक्यावर चढून हे करणार आहेस का? आ उगं म्हणते नको नादी लागायला, काय नादी लागायचंय, काय नादी लागायचं, जाऊन दे जाऊन जाऊन दे. आ अगं तुझा नवरा तुला मारतो ना, तुझा नवरा तुला हाकलून देतो ना, तू त्या लायकीची आहेस. तुला मी रिअल सांगते जे आहे ते, तू त्या लायकीची आहेस. कुणाचा नवरा बिना कामाचा घरच्या बाहेर कुणाला हाकलायला, लहान मुलगा असताना दीड दोन वाजता रात्रीच्या तू कुठं निघून जायला नालायक नाहीये, समजलं? तू नालायक बाई आहेस म्हणून तसं तो वागतो तुझ्या संग. हा दुसरा नवरा असताना तर असे काटणी वन येऊपर्यंत मारला असतं, समजलं का?
बिना कामाचं माझ्या नावाची बदनामी, बिना कामाची, काही कारण नसताना, काही नसताना, काही नसताना जगणं ह्यांना क- नालायकने मुश्किल करून टाकलेले. हिला मी किती बडबड केली, काय काय बोलते, काय काय वागते, तरी तिच्या डोक्यामध्ये काय फरक पडत नाही आणि ही काय सुधारणार नाही. शेवटी आपणच निर्णय घेतलेला बरं आणि आपण शहाणं होऊन आपण दहा फूट लांब गेलेलं बरं. तू तुझी व्हिडिओ बनव, तुला वाटेल तसं तू कर. मी माझी व्हिडिओ पोस्ट करतच नाही, मी व्हिडिओसुद्धा बनवणं बंद करते. काही नको, तू यूट्यूबवर व्हिडिओ बनव, तू तुझे पोस्ट कर. माझं यूट्यूब बंद केलं, तू माझं मध्ये पडणार नाही, तू माझ्या नावाची व्हिडिओ बनणार नाही, तू मा तू म्हणजे तुला चान्स भेटणार नाही ना की मी मी तुला अशी करते, मी तुला त्रास देते, तुझ्या नवऱ्याला मी काय बोलते, तुझ्या नवऱ्याला दहा रुपयाला पैसे देते, तुझ्या नवरा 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 जे करतेस ना त्याचा तुला संपर्क पडणार नाही ना. बरोबर आहे ना? आ उगं चालता बोलता बिना कामाचं काय कारण असताना काल मला म्हणते तिथे येऊन ऐकते चाड्या हे ते करते, आणि काल तू मम्मी इथं मा- इथं आले मला चांगलं बोलायला, तर तू इथं येऊन का तिचं ऐकलं, तू काय इथं आली? हां, काय बोलतात म्हणून मी आले. हां, अगं तू काय बोलतात म्हणून आले ऐकायला. मी तर तिथं तसं मला माहीत पण नाही तू तिथं बोलती म्हणून, तिथं ती मम्मी आहे म्हणून, आणि मम्मी म्हणजे तू तिथं आहे, मम्मीला काय चाडं सांगते का काय बोलते काय मला माहीत नाही. मी तिकडं सहज गेले होते. माझं तिकडं जाणं, आता तू कशी तर येते मम्मीकडं, तसं तिथं मी जाणं एक योग्य आहे ना, काय वाईट आहे का? बिना कामाचं काय नसतं, कारण नसतं की ही बाबा अशी करते, हिने माझ्या नवऱ्याला दारू पाजली, हिने माझ्या नवऱ्याला पैसे दिले. अगं काय करायचंय काय मला? तुझ्या नवऱ्याला मला पैसे देऊन काय करायचंय? तुझा संसार मला उद्ध्वस्त करून काय घेणं देणं काय? तुझा संसार उद्ध्वस्त केला, आ माझ्या देव माझ्यावर हे करणार नाही, लय कृपा ठेवणार आहे का माझ्यावर? देव वाईट वेळ आणणार नाही? तुझं चांग वाईट विचार कर ना. तुझं जर वाईट करून मी माझे सु दिवस सुखाचे किती दिवस जाणार, मी सुखाने किती दिवस राहणार, माझ्यावर कोणता त्रास गोष्टीचा त्रास किती दिवस नाही येणार, विचार कर ना जरा तू. आ बिना दिसते अशी कुत्री पण इतकी नालायक आहे ना खरंच, बापरे तू लय नालायक आहे. मी विचारच केला की नको, तू तुझंच खरं कर, तू तुझंच मान्य कर, मी तुझ्यामध्येच पडत नाही, मी व्हिडिओ बनवत नाही, काय नाही, तू तुझं सगळं मनात तुझं राहून दे, आपण आपलं राहिलेलं लांब बरं बाबा. या नालायकच्या नादी लागून काही होणार नाही, काय नाही. हिला ना कोणत्या गोष्टीची पद्धत, ना कोणत्या गोष्टीची बोलायची पद्धत, ना कोणत्या गोष्टीचं हे पण नाही आहे की बिंदास नाव घेते की हिला लाज वाटत नाही की राव ही आपल्या नवऱ्याला ही पैसे कशाला देणार दारू पाजायला, आपली बहीण आहे ती, ती आपल्याला नवऱ्याला कशाला तमाशा आणणार आहे? हा दा दहा रुपयाला पैसे दिले मी, ठीक आहे. दुसऱ्यांदा कधी झालेली ही गोष्ट? दुसऱ्या व्हिडिओमध्ये झालेली. पहिल्या व्हिडिओमध्ये तुझं नवऱ्याने तुला घरच्या बाहेर हाकलं, त्याचं कारण काय सांग बरं? का त्यात पण माझाच दोष आहे?
पहिल्यांदा तू नवऱ्याने तुझ्या दीड वाजता रात्रीच्या घरच्या बाहेर हाकललं, तू तुझ्या मुलाला घेऊन मम्मीकडे दीड वाज दीड दोन वाजता रात्रीच्या आली आणि दुसऱ्यांदा तुझ्या नवऱ्याने दारू पिला, ते त्यात माझं काय प्रॉब्लेम आहे? पहिल्यांदा तुझ्या नवऱ्याने तुला तमाशा का केला, दुसऱ्यांदा तुझ्या नवऱ्याने तुला बाहेर का हाकललं, दुसऱ्यांदा तुझ्या नवरा दारू पिऊन का आला, ते माझ्यामुळं आला का? आ तुझं नवरा तर तुझ्याकडनंच बोलतो की तू आगाव आहे, माझ्या बायको चांगलं स्पष्ट भाषेत त्यांनी क्लिअर केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे की इथं येऊन की बाबा तू माझ्या बायकोला आगावणी करते, तू भांडती, ती चांगली आहे म्हणून. मग ते माझं कसं ऐकणार आहे? म्हणून तर म्हटलं ना, तो दूध पितो का, लहान आहे का तो? आ जरा भान बाळग ना, काय वागायचं, काय बोलायचं, काय नाही बोलायचं, कोणती गोष्ट कुठं मांडायची, कोणती गोष्ट कुठं नाही मांडायची, एवढं तर समजतं का नाही? नालायक ही नुसतं विचित्र बाई आहे ही, एकदम विचित्र आहे, खरं सांगते. तू पण खुश राहा आणि मला पण खुश ठेव ना. तुझ्यामध्ये मला काय घेणं देणं आहे सांग, काय घेणं देणं काय? कोणत्या पॉईंटवर तुझ्याकडं मी तुला मी म्हणजे तुझं मला काय कोणती गोष्ट खटकती किंवा कोणती गोष्टीचं मला तुझ्याकडनं प्रॉब्लेम आहे की बाबा तुला तुझ्यावर मी भांडण्याचा आरोप म्हणजे तुझ्या नवऱ्याला मी हे करणार आहे, ब्ल त्याला काय म्हणतात ना की चाडं लावणार आहे कोणत्या गोष्टीत. तू म्हणतीस मी जीव देईल, हिचंच नाव घेईल, हीच मला जगून देत नाही, हीच मला अशी करत नाही, मला काय घेणं देणं आहे सांग ना. कशाला तुझा मी तुझा तुझ्या लेकराचा तळातळ कशाला घेऊ मी, काय घेणं देणं आहे मला? विचार करून हिशोबात बोलत जा, उचलली जीभ लाल तोंडाला तशी करू नको. सगळ्या गोष्टीचा विचार कर आणि मग बोलत जा.